नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली सहा हजार चारशे एकसष्ट क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे एकोणीसशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आली दोन हजार सातशे सहा क्विंटल, किमान दर आहे तीनशे, कमाल दर आहे तेराशे, सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आली तेरा हजार चारशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे अकराशे, कमाल दर आहे सतराशे, सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली एकोणीस हजार पाचशे बेचाळीस क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे तेवीसशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये.